नमस्कार माझ्या प्रिय मुलींनो आणि मुलांनो, मी तुम्हाला बोधकथा सोबतच काही व्यक्तींची जे अतिशय महान होऊन गेले त्यांची पण माहिती सांगत आहे मुद्दामून, की जेणेकरून मुलांना त्यांची ओळख व्हावी, त्यांची महती कळावी. तर आज मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे, तुम्ही लक्ष देऊन ऐकता हे मला माहीत आहे. पहिली कथा आहे सूर्यनमस्काराची उगम कथा. रामनवमीचा उत्सव झाला की हनुमान जयंतीचे वेध लागतात. हनुमंतराय म्हणजे बुद्धिमत्तम वरिष्ठम असे आहेत. रामायणात तसे विविध रामायणात हनुमंताच्या पराक्रमाच्या गाथा लिहिल्या आहेत, संतांनीही गायले आहेत. समर्थ रामदास स्वामी व तुलसीदास यांनी तर गायलेच, पण ज्ञानोबा राय, तुकाराम महाराज, एकनाथ महाराजांनी पण अनेक ठिकाणी हनुमंताच्या भक्तिशक्तीचे गुणवर्णन केले आहे. आज अशीच लोख्यायिका मी तुम्हाला सांगणार आहे. जे लोक कसरत करतात, व्यायाम करतात त्यांनी तर अवश्य ऐकावी, पण तुम्ही सर्वांनीच जरूर ऐकावी आणि तुम्ही ऐकतच आहात, मला माहिती आहे. Marutiraaya जन्मल्या जन्मल्या त्यांनी सूर्याकडे झेप घेतली की ते लाल फळ मला पाहिजे म्हणून. ही घटना आपणा सर्वांना माहिती आहे. इंद्राने वज्राचा प्रहार करत हनुमंतास बेशुद्ध केले हे पण माहिती आहे. पुढे अंजनीपुत्र Marutiraaya शिक्षण घेण्यासाठी भगवान सूर्यनारायणाकडे गेले व सर्व शास्त्रात पारंगत झाले. त्यांनी काय शिकायला गेले ते? वेदशास्त्र, संगीत आणि शस्त्रास्त्र यांचं शिक्षण घेण्यासाठी ते सूर्यनारायणाकडे गेले आणि मग सर्व शास्त्रात ते पारंगत झाले. पुढे गुरुदक्षिणा देण्याचा दिवस आला. काय बरं व कोणती गुरुदक्षिणा दिली असेल आपल्या हनुमंताने? हनुमंताने जी गुरुदक्षिणा दिली ती जगास संजीवनी ठरली. ती दक्षिणा म्हणजे Suryanamaskaar. हनुमंताने सूर्यनारायणास Suryanamaskaar काढून अद्भुत अशी गुरुदक्षिणा दिली असे म्हणतात. सूर्य नमस्काराचे उगमकर्ता हनुमंतच आहेत, म्हणून त्यांना बुद्धिर्बलम यशोधैर्यम निर्भयत्वम अरोगता अजाड्यम वाक्पटुत्वम च हनुमत स्मरणात् भवेत्. जय श्रीराम. मुलींनो, आता मी तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणा किंवा माहिती म्हणा, पण एक महान थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती आहे. त्यांना मी आधी विनम्र अभिवादन करते आणि मग तुम्हाला त्यांची मी माहिती सांगते. नीट लक्ष देऊन ऐका.
ज्योतिराव गोविंदराव फुले, जन्म 11 एप्रिल 1827, कटगुण इथं सातारा जिल्ह्यात झाला त्यांचा. त्यांचं निधन झालं 28 नोव्हेंबर 1890, पुणे येथे. भारतीय समाजसुधारक, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते ते ज्योतिबाजी. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जातीव्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे अत्यंत महत्त्वाचे कार्य त्यांनी केले. शूद्र अतिशूद्राच्या गुलामगिरीचे दुःखाचे कारण काय आहे? अविद्या, असे ते म्हणत. म्हणून त्यांनी शेतकऱ्याचा आसूड या त्यांच्या ग्रंथात म्हटले आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. 24 सप्टेंबर इसवी सन 1873 रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे सत्यशोधक समाजाचे ध्येय होते. सत्यशोधक समाज सोसायटीचे ते पहिले अध्यक्ष होते. प्रस्थापित रूढी परंपरा जुगारून त्यांनी हे कार्य करण्यास सुरुवात केली. त्यांनी जातीय भेद आणि चातुर्वर्णीय भेदभावास विरोध करण्यास सुरुवात केली. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. ज्योतिरावांनी 1848मध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तीन गुरु होते, तथागत गौतम बुद्ध, महात्मा कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले. शिवजयंतीची सुरुवात 1869 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगड येथील महाराजांची समाधी शोधून काढली व त्यांच्या जीवनावर सर्वप्रथम प्रदीर्घ पोवाडा लिहिला. रायगडावरील शिवाजी महाराजांच्या समाधीची व्यवस्था सरकारने स्वतःकडे घ्यावी असा अर्ज ज्योतिबांनी केला होता. 1870 साली महात्मा फुले यांनी पुणे येथे पहिली शिवजयंती साजरी केली. बुद्धाविषयी ज्योतिरावांना नितांत आदर वाटे. ते बालविवाहाच्या विरोधात होते आणि विधवा पुनर्विवाहाचे समर्थक होते. आपल्या हयातीत त्यांनी गुलामगिरी, तृतीय रत्न, छत्रपती शिवाजी राजा भोसले का पवाडा, किसान का कोडा, अस्पृश्य की कैफियत अशी अनेक पुस्तके लिहिली. धर्म, समाज आणि परंपरा यांचे सत्य समोर आणण्यासाठी त्यांनी आणि अनेक पुस्तकेही लिहिली. या अशा ह्या आपल्या महान समाजसुधारक ज्योतिराव फुलेंना माझी आदरांजली.